आधी आपले सर्वांचे स्वागत करतो. पत्रकार परिषदेसाठी आपण सगळे पत्रकार इथे उपस्थित झाले. आता विशेष म्हणजे आपण जे काही हालचाली बघताय भुसावळ शहरामध्ये, जे विरोधकांकडून सातत्याने प्रयत्न होत आहे अधिकाऱ्यांना धमकवायचे, अधिकाऱ्यांना वेठीस धरायचे आणि भुसावळ शहरामध्ये विकास न होऊ देण्याचं जे षडयंत्र रचलं जात आहे आमदाराच्या माध्यमातून, हार पचवली जात नाही आहे. आम्ही पण हारलेलो आहे, पण कुठेतरी आम्ही चुकलो असो, आमचं वार्डामध्ये आम्ही कमी पडले असो म्हणून आम्ही पडलोय. आम्ही पराजित जरी झालो असलो तरी आमच्या तोंडावर तुम्हाला कुठंच काही असं दिसतंय का पराजित झाले म्हणून? आता कसं असतं, हारलं तर ते अपेक्षित नव्हतं तुम्हाला, तुम्ही गर्वात होते आणि गर्वाचे घर नेहमी खाली असते, हे सगळ्यांना मन माहितीच असते. आणि या ठिकाणी जो प्रोपगंडा केला जातोय की काम चालू केलं, काम चालू केलं, काम चालू केलं, ही वर्क ऑर्डर आहे कामाची, ही आमच्या सहीची नाही, ही राजेंद्र फाटले सरांच्या सहीची आहे आणि ही कॉन्ट्रॅक्टर आहे आशा कन्स्ट्रक्शनच्या नावाने. ही मेंटेनन्सची वर्क ऑर्डर आहे. वर्षभर तुम्ही मेंटेनन्स भुसावळ शहराच्या नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या जितक्या इमारती असतील शासकीय इमारती हे काम करू शकतात आणि ते मेंटेनन्सचं काम सुरू आहे. तिथं कुठली इमारत पाडलेली नाही, कुणाला बाहेर काढलं नाही. आता अजून मेंटेनन्स सुरू आहे, त्यानंतर मीटिंग होईल, ठराव होईल, नगरपालिका त्यानंतर तिथं शिफ्ट होईल. या सगळ्या गोष्टीला वेळ लागणार ना, सगळ्या गोष्टीची प्रोसेस असते. स्वतःला सुशिक्षित म्हणून घ्यायचं आणि म्हणजे तुम्ही बघितलं असेल सीओ साहेबांच्या अंगावर म्हणा, प्रांत साहेबांच्या अंगावर म्हणा, असे बावचटल्यासारखे जात आहेत सगळ्या अधिकाऱ्यांच्या अंगावर. मग ही ही कुठली पद्धत आहे? विरोधात आम्ही पण होतो, पण कामाची पद्धत असते. तुम्ही बसा, व्यवस्थित बोला. स्वतःला फक्त तोंडाने सुशिक्षित म्हणून घेतात म्हणून तुम्ही सुशिक्षित झाले आहात का? हा प्रश्न भुसावळची जनता करते आणि भुसावळ शहराच्या सर्व जनतेला सगळं समजतंय की हा खटाटोप कशामुळे. तुमच्याकडनं हार तुमच्या पदरात पसली जात नाहीये आणि तुम्हाला रडायला लोक कमी पडतायत हे असं दिसून येत आहे. आणि आमचं असं सगळ्यांना विनंती आहे. आणि आमचे ज्या गायत्रीताई भंगाळे, एक महिला, एक देवी शक्ती जी यांच्यासमोर उभी आहे, तिने कुणालाच घाबरू नये आणि हे असे पंचार फटाके फुटत राहतील. कारण की ताईला मी विनंती करतो की ताई, हे तुम्हाला ना गधड्यावर चालू देतील ना घोड्यावर चालू देणार. तुम्ही तुमचं काम करत राहा. हे तुमचे सगळे भाऊ आम्ही तुमच्या सोबत आहेत. भुसावळ शहराची पूर्ण जनता तुमच्या सोबत आहे. यांना लोकांनी पराभूत करून यांचा घरचा रस्ता दाखवला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायची नाही. यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही विकास कामात देणार. आणि यांचा जो कट हा रचला जातोय की यांना कामं न करू देण्याचा, हे भुसावळ शहराच्या जनतेला कळतंय की यांना फक्त कामं करू द्यायची नाही. इतकं जर का तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही या सोबत बसा, सोबत मिळू, भुसावळ शहराला विकासाच्या गतीने घेऊन जाऊ. आमचं फक्त तोंडाने बोलून काय होतो, फक्त तोंडाने बोलताय की आम्ही विकास कामाला आमचा विरोध नाही, विकास कामाला आणि असे कुत्र्या धावून जातात सगळ्यांच्या अंगावर, हे योग्य आहे का साहेबांच्या अंगावर जाणं? आज ती जी पद आहे साहेबांचं, ते काही नगरपालिकेचं ऑफिस नव्हतं की तुम्ही ते जाऊन हात ठोकताय.
दंडाधिकारी.
ते प्रांत ऑफिस जे आहे ते भुसावळ शहरातलं सगळ्यात मोठं ऑफिस आहे आणि त्या साहेबांसोबत अशी वागणूक ही चुकीची आहे. म्हणून आम्हाला साहेबांना पण विनंती आमची की साहेब, आज यांनी हिंमत केली आहे, उद्या कोणी दुसरा करेल, परवा कोणी तिसरा करेल, तर अशी ह्या लोकांची दादागिरी आपण जागेवर ठेचून काढली पाहिजे आणि भुसावळ शहराला एक भयमुक्त वातावरण कसं निर्माण होईल आणि लोकांचे कामं कसे होतील, आमची सगळ्यांची एकच इच्छा आहे की भुसावळ शहर सुंदर, स्वच्छ, निरोगी आणि विकासाच्या दिशेने वाटचाल करावं. आणि या सगळं करत असताना आपली सगळ्यांची साथ लागणार आहे. भुसावळ शहराचे नागरिक सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे आणि संतोष भाऊच्या आशीर्वादाने आणि भाऊंच्या आशीर्वादाने गायत्रीताई भंगाळे जोमात काम सुरू केलं आहे आणि लवकरच तुम्हाला मोठमोठ्या घोषणा विकासाच्या हे भुसावळ शहर होताना दिसतील. आपण पत्रकार सगळे आपल्याला माहिती आहे भुसावळ शहर आपण रोज वावरतो.
नाही नाही माझा प्रश्न असा आहे, चौधरींनी पण घोषित केलं होतं हे ज्या दिवशी स्वीकृत नगरसेवक झाली की कोंडवाड्यातील पालिका बाहेर जाईल बुवा आणि ती नगरपालिकेमध्ये
हां, बरोबर बरोबर. हो, तिला प्रोसेस आहे, तिथपर्यंत आम्ही सगळे ऑफिसेस तयार करतोय ना.
सविस्तार केला ध्वजारोहण करू असं ते म्हटलं होते. पण त्या
हो, पण तिथपर्यंत मिळतील
मग ध्वजारोहण त्या ठिकाणी होईल का?
पार्श्वभूमीची सगळी तोडफोड सुरू आहे.
ते आता वेळकानुसार समजेल ना. अजून ते ते आम्ही फिक्स सांगू शकत नाही, ते आम्ही फिक्स सांगू शकत नाही.
मग आता सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण तिथं होणार आहे का?
त्या आधी काही मिटिंग होईल, ठराव होईल, जेव्हा नगरपालिका शिफ्ट होईल त्यावेळेस तिथं होऊ शकतं. पण अजून त्या कामाचं, त्या बिल्डिंगचं रिपेअरिंगचं काम सुरू आहे.
ते कामात काम सुरू आहे का आता तिथलं?
सर्वप्रथम भाऊ, हा तर फक्त मुद्दा आहे,
आता आता काही बंद असेल कलेक्टर साहेबांकडे गेल्यानंतर ते माहित नाही. आता आम्ही जाऊन तिथे तपासणी करू आणि कलेक्टर साहेबांना भेटून त्या गोष्टीची सत्यता दाखवू.
लेखी काही आदेश आले का तुमच्यापर्यंत? काही काम
आमच्यापर्यंत लेखी आदेश आतापर्यंत काही नाही आले कलेक्टर साहेबांचे.
हा तर मुद्दा आहे लोया. कसं आहे, एक गरीब घरची जनतेची मुलगी नगराध्यक्ष आली, जर आमदार साहेबांची बायको, मंत्री साहेबांची बायको नगराध्यक्ष आली तर महिनाभर सत्काराचा कार्यक्रमच सुरू असता.
जा, फोटो काढ.
ह्या बिचारीने काम सुरू केलं आणि या कामामध्ये अडथळा का आणता तुम्ही?
हार बसली जात नाही विशेष म्हणजे दुसरं काही.
हार.
परत.
भाजपचे गटनेते युवराज लोणारी सांगतात की नगरपालिकेचा दवाखाना इकडे हलवला पाहिजे, तिकडे हलवला किंवा त्याच ठिकाणी ठेवला पाहिजे आणि त्याच्यामुळे पूर्ण भुसावळच्या जनतेचं किंवा जनतेच्या आरोग्याचं नुकसान होईल. तुम्ही आतापर्यंत ट्रामा सेंटरचं काय केलं? तुमच्या मंत्री साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्या ठिकाणी कोणत्या सुविधा आहे? आणि जर तुम्हाला एवढा पोट किटतात आहे जनतेसाठी, जर तुम्हाला एवढा पोटातून एवढं हे वाटतंय, तर मग तुम्ही जे तुमचे जे सट्ट्याचे धंदे चालू आहे, पत्त्याचे धंदे चालू आहे, त्याच्यामुळे आता चार दिवसा अगोदर एक पंकज कोलते नामक मुलगा आहे की तो ट्रामा सेंटरला काम करत होता बिचारा, त्यानं आत्महत्या केली. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
तर ते आत्महत्या केली काय संबंध
हे धंदे हे धंदे हे जे तुमचे जे धंदे चालू आहे, हे सट्ट्याचे पत्त्याचे, हे सव्वीस जानेवारी पर्यंत जर का कधी सगळे बंद झाले नाही पूर्ण भुसावळमधले, तर आम्ही सर्व राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पूर्ण मोठं आंदोलन कलेक्टर ऑफिसला करणार आहे आणि सगळे धंदे सट्ट्याचे असो पत्त्याचे असो कुठले धंदे आम्ही चालू देणार.
Collector office.
त्याच्यामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे आणि तुमचे खिसे भरताय. मग आता याच्यामध्ये तुम्हाला काय बोलायचं आहे? मग हे भुसावळच्या जनतेचा फायद्याचे विषय का नुकसानाचे विषय?
आणि सगळे भाजपचे नगरसेवक आहेत
आणि सगळ्यांच्या भाजपच्या नगरसेवकांचे सट्टेपत्त्याचे धंदे, बाकी दुसरे कोणाचे दारूचे बी धंदे, सट्ट्याचे बी आहे, पत्त्याचे, हे यांचं जर का कधी फक्त यांचे स्वतःचे खिसे भरताय आणि जनतेचे पुऱ्या जनतेच्या खिशातून ते पैसे जात आहेत, मग याबद्दल माननीय युवराज लोणारेंनी बोलावं.
आणि मंत्री महोदयांनी पण याच्यावर बोलावं.
या या याच्यावर मंत्री महोदयांनी पण सांगावं. मंत्री महोदय आता एवढ्या पंचवीस वर्ष झाली इथं आमदार आहेत, त्यांनी किती सट्ट्याचे धंदे बंद केले, त्याच्यात तर त्यांची पार्टनरशिप पण आहे.
भुसावळ शहरामध्ये जेव्हा भाजपाची सरकार येत होती किंवा आमदार निवडून आले होते तेव्हा त्यांनी एक बॅनर लावलं होतं भुसावळ शहरामध्ये.
नाही नाही
तुम्हाला माहिती असेल कदाचित पत्रकार लोकांना, नागराणी यांच्या दुकानाच्या समोर एक बॅनर लावलं होतं, या भुसावळ शहरातील अवैध धंदे आणि गुंडागर्दी संपवणार असं एक निवडून आल्यानंतर बॅनर लागलं होतं. त्या बॅनरचं त्या आमदारांनी काय केलं आजपर्यंत, त्याच्यावर काय झालं?
काय झालं?
त्यांचे बगलवरचे, त्यांच्या सोबतचे नगरसेवक, त्यांचे कार्यकर्ते या भुसावळ शहरामध्ये दोन नंबरचे धंदे करून या भुसावळ शहराला वेठीस धरण्याचा प्रयत्न करतायत. आमची सगळ्यांची मागणी आहे एस पी साहेबांना पण, डीवायएसपी साहेबांना पण, बाजारपेठ पोलीस स्टेशन पी आय, शहर पोलीस स्टेशन पी आय, तालुका पोलीस स्टेशनचे पी आय, सगळे दोन नंबरचे धंदे, पत्त्याचे क्लब हे सगळे टोटली बंद झाले पाहिजे. नाहीतर यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कोणाला सोडलं जाणार नाही. अवैध धंदे करून, बेकायदेशीर कामं करून या भुसावळ शहराला लुटण्याचं काम या भाजपाच्या सगळ्या नगरसेवकांनी आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. खूप खाल्लंय भुसावळला लुटून. आता तुमची दुकानं बंद झालेली आहेत, तुम्ही आता घरात बसा. जनतेला विकास पाहिजे म्हणून तुम्हाला सगळ्याला या भुसावळ शहराने नाकारलेलं आहे. आता धिंगाणे घालणे कमी करा आणि लोकांच्या विकासाच्या कामामध्ये साथ देण्याचा प्रयत्न करा.
सव्वीस जानेवारी पर्यंत जर सट्टा पत्ता हे धंदे जर यांचे बंद झाले नाही तर सव्वीस जानेवारीला आम्ही आमच्या नगराध्यक्षताई गायत्रीताई भंगाळे यांच्या सोबत कलेक्टर ऑफिसला मोठ्या प्रमाणात उपोषण करणार आहे. एकाचाही सट्ट्या पत्त्याचा धंदा या ठिकाणी चालणार नाही.
काय सांगाल?
आता प्रामुख्यानं जो यांनी प्रांत कार्यालयामध्ये जो धिंगाणा घातला हॉस्पिटलला धरून, आता नऊ वर्षापासून यांना हॉस्पिटल करता भुसावळ शहराकरता केलेलं काय आहे हा सर्वात मूळ मुद्दा. नऊ वर्षापासून पाच वर्षांचा नगराध्यक्ष होता, चार वर्ष प्रशासक होता, तर यांनी केलं काय ते अगोदर सांगावे. दुसरी गोष्ट आमच्या दुर्गेश भाऊ यांनी काढलेली आहे वर्क ऑर्डर वगैरे, मेंटेनन्सचा अगोदरच काढलेलं होतं हे शासकीय बिल्डिंगांचं मेंटेनन्स. आता मेंटेनन्स चालू असताना नगरपालिका इकडे जाते का तिकडे जाते, लोकांचे कामं कुठे होतात हे सर्वात प्रामुख्यानं महत्वाचा विषय. आता कोणी टेबल वाजून कोणाला चूप करण्याचा प्रयत्न करत असतील तसं कोणताही प्रकार घडणार नाही. आता यापुढे अशी कोणतीही गोष्ट चालणार नाही. कोणी टेबल ठोके, कोणी धमक्या दे, असा कोणताही प्रकार इथे घडणार नाही.
भाजपचे गटनेते युवराज भाऊ लोणारी यांनी एक वाक्य केलं होतं की स्वयंघोषित शिल्पकार. संतोष भाऊ चौधरी स्वयंघोषित शिल्पकार नाहीये. त्यांना स्वर्गीय समाज कल्याण अधिकारी अजय इंगळे यांचे मोठे बंधू विजय इंगळे गौतमनगर आमचे ज्येष्ठ नेते यांनी ती पदवी दिलेली. आणि बहुजन समाजाने जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण पूर्णाकृती पुतळा संतोष भाऊ चौधरींनी इथं आमदार झाल्यावर बसवला आणि आमचे चारही खासदार इथे बोलवले, त्यावेळेस आमच्या समाजाने, दलित समाजाने, बौद्ध समाजाने, मुस्लिम समाजाने संतोष भाऊ शिल्पकार ही पदवी दिलेली आहे. आणि युवराज भाऊ लोणारी हे स्वतः त्यांच्याकडे असताना स्वतः माझे शिल्पकार संतोष भाऊ चौधरी आणि आता म्हणतो स्वयंघोषित हे युवराज भाऊंनी पहिले स्वतः हे करावं. आणि राहिला दवाखान्याचा प्रश्न, दवाखान्याची रंग रंगोटी करून सर ते वर्क ऑर्डर युवराज आपले दुर्गेश मेंबर दाखवणारच आहे आणि काय कामाकामाचं रंगरंगोटी चालू आहे आणि तुम्हीच काढलेली वर्क ऑर्डर होती आणि शिकवताय, टेबल मारताय, हे करताय. प्रांताधिकारी तुम्ही इज्जत तर करा. तुम्ही चांगले पस्तीस चाळीस वर्षांनी नगरसेवक आहे, आम्ही लहान असताना तुम्ही पाहतोय. युवराज होण्यास हे करून नाही तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती.
काय सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
सर्वप्रथम भुसावळ शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने आपल्या पत्रावर पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते आपल्या सर्वांचा या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की भुसावळ शहरात भुसावळच्या जनतेने सत्ता परिवर्तनाचा कौल या भुसावळ शहरामध्ये गायत्री भंगाळे यांच्या माध्यमातून दिलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून विकास कामाला सुरुवात झालेली आहे. त्या विकास कामाच्या सुरुवातीलाच आमचे सर्वांचे आदरणीय प्रेरणास्थान संतोष भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून सर्वात प्रथम भुसावळ शहरातील पाण्याची समस्या संपवण्याचं काम आम्ही सर्वांनी हाती घेतलं. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते काम परिपूर्णपणे पार पाडत आहोत आणि त्याचा रिझल्टही चांगल्या पद्धतीने या भुसावळ शहरात दिसत आहे. आणि चांगलं काम या भुसावळ शहरात होत असताना एक चांगला निर्णय या भुसावळ शहरामध्ये आदरणीय संतोष भाऊ चौधरी आणि आमच्या नगराध्यक्ष गायत्री भंगाळे यांनी घेतला की भुसावळ शहरातील जी नगरपालिका आहे ती नगरपालिका भुसावळ शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेलं संत गाडगे बाबा रुग्णालय या ठिकाणी स्थलांतरित करण्याचं त्याचं कामही सुरू झालं होतं. आणि त्याच्या माध्यमातून या भुसावळ शहरातील विरोधी पार्टी ज्यांना भुसावळ जनतेने नाकारलं, ज्यांच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मंत्री महोदयाच्या सुविध पत्नी सौ रजनी संजय सावकारे यांना सुद्धा भुसावळ शहराने नाकारलं, आणि त्याचाच एक भाग म्हणून या भुसावळ शहरातील जनता पार्टीचे जे काही नगरसेवक आहेत त्यांनी या भुसावळ शहरातील एक सेन्सिटिव्ह मुद्दा म्हणून भुसावळ नगर परिषदेचं जे काम आम्ही नगरपालिका रुग्णालयामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि ते काम चालू आहे, प्रयत्नाने ते काम होणार याच्यात कोणती शंका नाही, तीळ मात्र शंका नाही. आम्ही कायदेशीर करणारे माणसं आहोत आणि आमच्या मागे संतोष भाऊ चौधरी, अनिल भाऊ चौधरी सारखे खंबीर नेते उभे आहेत. ते काम आम्ही हंड्रेड पर्सेंट करू याची शाश्वती आम्हाला आहे. आम्ही कायदेशीर करणारे माणसं आहोत. विषय असा आहे की भुसावळ शहरामध्ये काल जो काही एक आंदोलनाच्या माध्यमातून धिंगाणा आला, त्या ठिकाणी ज्या धिंगाण्याच्या माध्यमातून आम्ही त्याला आंदोलन म्हणता म्हणता धिंगाणा याच्यासाठी म्हणतोय की काल एक क्लास वन अधिकारी या भुसावळ शहरामध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांच्या टेबलावर लाथाबुक्क्या मारण्यात आल्या आणि लाथाबुक्क्या मारून त्यांना धमकवण्याचा आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न आणि अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी या ठिकाणी भुसावळ शहरातील भाजपाच्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या संबंधित कार्यकर्त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आमचं त्या अधिकाऱ्यांना एक विनंती आहे, आवर्जून विनंती आहे आणि सक्तीची विनंती आहे की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई त्यांनी केली पाहिजे. जर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही तर भविष्यात कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, तो लहान पक्ष असो की मोठा पक्ष असो, कोणताही पक्ष असो, जर त्यांनी कोणत्याही प्रकारचं काम करताना किंवा मागणी करताना त्या ठिकाणी अशा प्रकारचं जर कृत्य घडलं तर त्या कोणत्याही कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करता कामा नये, ही आमची प्रथम मागणी आहे. जर अशा प्रकारची मागणी झाली आणि त्याच्यावर जर कार्यकर्ता दुजाभाव झाला तर त्याच ठिकाणी प्रांताची आणि सीओची खुर्ची उचलून फेकून बाहेर देऊ, आम्ही फेकून देऊ. हा पक्ष पूर्ण या शहरातून त्या अधिकाऱ्यांची खुर्ची बाहेर फेकू. दुजाभाव करणारे अधिकारी आम्हाला चालणार नाही. जर त्यांना कारवाई त्यांनी जर केली नाही तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आम्ही आमच्या कायदेशीर मार्गाने करण्याचा प्रयत्न करू. त्यांची रीतसर तक्रार करू, त्यांचा अभिप्राय नोंदवला जाईल, संबंधित जिल्हाधिकाऱ्याला त्याची तक्रार केली जाईल, त्या अधिकारी तक्रार केली जाईल. तुम्ही कोणाचा जर तुमच्यावर दबाव असेल, कोणत्या मंत्र्याचा किंवा अधिकाऱ्याचा कोणता वरतून काही प्रेशर असेल तर त्याला झुगारून तुम्ही या पद्धतीने कायदेशीर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा त्यांच्यावर नोंदवलाच पाहिजे, अशी आमची भुसावळकरांची आमच्या या पक्षाच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्याला विनंती आहे. राहिला विषय दुसरा, त्यांनी जो मुद्दा त्या ठिकाणी निर्माण केला की या ठिकाणी भुसावळ नगरपालिकेचं दवाखाना आहे आणि तो संत गाडगेबाबा यांच्या माध्यमातून आहे, त्यांच्या नावाच्या स्वरूपात त्या ठिकाणी उभा आहे. आम्ही मान्य करतो ना, आम्ही संत गाडगेबाबा यांना कधी मानलं नाही असा काही विषय नाही, आम्ही ते आमचे प्रेरणास्थान आहे. परंतु संत गाडगे बाबांचं नाव घेऊन धिंगाणा करणं हे भुसावळ शहराच्या जनतेसाठी काही योग्य नाहीये. भुसावळ त्यांना जर संत गाडगे बाबा जर एवढे अभिप्रेत होते किंवा त्यांचे विचार त्यांना एवढे भोवत होते तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जो आम्हाला मान मिळवून दिला, या भुसावळ शहराला मान मिळवून दिला, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला माहिती आहे सगळं. याच्याच कारकिर्दीमध्ये आम्हाला या भुसावळ शहराला एक खूप चांगला पुरस्कार मिळाला होता. संपूर्ण देशामध्ये भुसावळ शहर यांच्या कारकिर्दीमध्ये नंबर एक घाणेरडं शहर म्हणून पुरस्कार यांनी आम्हाला मिळवून दिला होता, म्हणून त्यांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण त्यांचं काम त्या पद्धतीचं आहे. हे फक्त पत्र घेणं आणि त्या पत्राचा निधी वापरून फक्त स्वतःचे घर कसे भरले जातील अशा पद्धतीचं काम करणारे नेते आणि कार्यकर्ते मंडळी आणि त्यांचे मंत्री महोदय या ठिकाणी झालेले आहेत. आमचा सीधा सीधा आरोप आहे की भुसावळ शहरामध्ये जे काही घडतंय ते दबावाचं राजकारण सुरू आहे. कोणीतरी एक व्यक्ती या सर्व नगरसेवकाच्या मागे उभं राहून त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतोय आणि वारंवार अपात्र करू अपात्र करू अपात्र करू असं म्हणतायत. भुसावळच्या जनतेने त्यांना अपात्र केलेलं आहे, भुसावळच्या जनतेने त्यांना बाहेर फेकलेलं आहे, भुसावळच्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे आणि त्यांना नाकारल्यामुळे आम्ही या ठिकाणी भुसावळ शहराच्या लोकांसाठी काम करण्यासाठी या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत. सगळ्या भुसावळ शहराचा विकास होईल हा नक्की आहे. राहिला हॉस्पिटलचा विषय, भुसावळ शहरामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, भुसावळ शहरामध्ये साधारणतः पंधरा ते अठरा दवाखाने मंजूर आहेत. त्यांच्या कारकिर्दीत आलेले दवाखाने मी तुमच्यासाठी यादी आणलेली, ती यादी तुम्हाला देऊ आम्ही. त्यांनी ही यादी चौदा ते पंधरा असे सेंटर या ठिकाणी उभे आहेत, त्यांची मी नाव वाचून दाखवतो. हे बघा, ही यादी आहे, ही गव्हर्नमेंट यादी आहे. ही कशाची आहे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले यावल रोडला एक युपीएससी सेंटर आहे, त्याच्यानंतर वरणगाव रोडला एक युपीएससी सेंटर आहे. असे हे युपीएससी सेंटर साधारणतः पाच ते सहा आहेत आणि युएचडब्ल्यूसी हे सेंटर कमीत कमी भुसावळ शहरामध्ये आठ ते नऊ आहे. त्याच्यानंतर भुसावळ शहरामध्ये H B T centre, H B T centre हे वेगवेगळ्या पद्धतीचे तीन ठिकाणी. आता यांचे पत्ते वाचून दाखवतो तुम्हाला की हे कुठं कुठे आहे. एक आंबेडकर नगर हॉलमध्ये आहे युएचडब्ल्यूसी सेंटर, एक तापीनगरमध्ये आहे, त्याच्यानंतर एचबीटी सेंटर आपला दवाखाना हा मेहतर नगरमध्ये आहे. म्हणजे हे नाव त्यांनी चुकीच्या पद्धतीने टाकले याचा आम्ही खंडन करतो. त्यांनी या ठिकाणी वाल्मिक नगर टाकायला पाहिजे होतं, हे नाव आम्हाला चालत नाही. आम्ही वाल्मिक नगर तिथं ते नमूद आहे, त्यांनी वाल्मिक नगरच टाकायला पाहिजे होतं, अशी नमूद करावं असं आमची मागणी आहे. त्याच्यानंतर आनंदनगरमध्ये एचबीटी आपला दवाखाना आहे. त्याच्यानंतर युएचडब्ल्यूसी पंचशील नगर येथे एक दवाखाना मंजूर आहे. त्याच्यानंतर असे हे जितकी दवाखाने आहेत हे दवाखाने एक लोणारे हॉलमध्ये सुद्धा आहे.
विशेष करून सांगतो तुम्हाला, लोणारी मंगल कार्यालयामध्ये एक हॉल, एक दवाखाना मंजूर आहे. त्यानंतर नाहटा चौकामध्ये एक दवाखाना आहे. त्याच्यानंतर हॉटेल प्रीमियरमध्ये एक दवा, त्याच्या जवळ एक दवाखाना आहे. त्या ठिकाणी निवृत्तीनगरमध्ये एक दवाखाना आहे. मी हे भुसावळ शहरामध्ये का सांगतोय आणि भुसावळ शहरातील हा दवाखाना त्या ठिकाणी स्थलांतरित का केला जातो याचं कारण मी सांगतो. कारण या ठिकाणी तापीनगरपासून नाहटा चौक, खडका रोड आणि लोणारी मंगल कार्यालय या भागात, प्रभाकर हॉल या पट्ट्यामध्ये सगळ्या ठिकाणी दवाखाने आहेत. परंतु भुसावळ शहरामध्ये शांतीनगर या भागामध्ये एकही दवाखाना शासनाने मंजूर केलेला नाही. म्हणून आदरणीय संतोष भाऊ चौधरी आणि अनिल भाऊ चौधरी तसेच आमच्या नगराध्यक्ष गायत्रीताई भंगाळे यांच्या माध्यमातून हा दवाखाना त्या भागात वर्ग करून, स्थलांतरित करून, वर्ग नाही स्थलांतरित करून आम्ही त्या ठिकाणी संतोष भाऊंनी त्या ठिकाणी निर्णय घेतला की हा दवाखाना त्या भागात नेऊन, ज्या भागामध्ये एवढा मोठ्या परिसरात एकही दवाखाना नाही जिथे त्या सगळ्या लोकांना इकडे तिकडे त्या हॉस्पिटलसाठी फिरावं लागतं, म्हणून हा दवाखाना त्या ठिकाणी स्थलांतरित करून ते त्या भागातील कमीत कमी साधारणतः दहा ते पंधरा हजार लोकांना दवाखाना नाहीये शासनाचा, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आम्ही हा दवाखाना स्थलांतरित करतोय, जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी सोय सोय झाली पाहिजे, त्यांना उपलब्ध झाली पाहिजे. बाकीच्या लोकांमध्ये जे दवाखाने आहेत त्या ठिकाणी या लोकांनी आठ वर्ष नऊ वर्ष राज्य केलं, पंधरा वर्षापासून या ठिकाणी आमदार आहेत, मंत्री महोदय झाले, मग त्यांना या दवाखान्याची सोय का करता आली नाही? आमचा आरोप नाहीये, आम्ही सत्य परिस्थिती मांडतोय. या ठिकाणी ह्या ज्या ह्या ज्या मी जागा इथं तुम्हाला आणून दाखवलेल्या आहेत, आमच्या पक्षाच्या माध्यमातून ही यादी आणली आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की जे काही लोक त्या ठिकाणी नियुक्त केले पाहिजे होते याच्यासाठी कोणती प्रक्रिया त्या लोकांनी केली नाही. बघा, यावर रोडच्या दवाखान्यामध्ये एक जागा वॅकंट आहे. त्याच्यानंतर वरणगाव रोड जो स्लम एरिया खडका रोड गडकरी नगर या भागाशी जोडला जातो, तिथल्या अनेक लोकांकडे पैसे नसतात, अभाव, पैशाच्या अभावी ते लोक मोठ्या रुग्णालयामध्ये आपला इलाज करू शकत नाही, म्हणून तिथं आतापर्यंत त्या दवाखान्यामध्ये चार लोकांची जागा वॅकंट आहे. दवाखाना जेव्हापासून सुरू झालेला तेव्हापासून चार लोकांची जागा वॅकंट आहे. त्याच्यानंतर युपीएससी खडका रोडमध्ये सुद्धा एक जागा वॅकंट आहे. त्याच्यानंतर बद्री प्लॉट या ठिकाणी तीन जागा वॅकंट आहेत, म्हणजे तिथं मेडिकल ऑफिसर्स अजून नियुक्त केलेलं काही गेलेलं नाही. जे काही काम पाहत आहेत ते लोक प्रायमरी ऑफिसर्स आणि एएनएम झालेल्या पाच एएनएम नर्सिंग स्टाफ जो असतो ते लोक काम पाहत आहेत आणि त्याच्यानंतर एक डीओ म्हणून एक व्यक्ती हा तिथं काम पाहतोय. त्या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षांच्या माध्यमातून संतोष भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून संपूर्ण दवाखान्याची पाहणी केली. भाऊ सुद्धा नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आलेले होते. प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी आशा वर्कर ज्या लोक त्या ठिकाणी महिला गरोदर स्त्रिया किंवा बालकांचं जे लसीकरण असतं त्याच्यासाठी जे काही आशा वर्कर्स फिरतात त्यांच्यासाठी कुठेही काही व्यवस्था या लोकांनी आजपर्यंत या ठिकाणी निर्माण केली नाही. यांच्या हातात सत्ता होती, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, भुसावळमध्ये सत्ता होती, यांचे पालकमंत्री तो स्वतः मंत्री आहे, कुठं काय हे एवढं का वॅकंट आहे? तुम्ही भुसावळ शहरामध्ये करता काय माहित इतक्या वर्षापासून? हे बघा, महात्मा फुलेमध्ये सुद्धा दोन जागा वॅकंट आहे, डीओची जागा खाली आहे. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये वॅकंट आहे, त्याच्यानंतर तापी नगरमध्ये दोन जागा वॅकंट आहेत. हे काय चालू आहे भुसावळ शहरामध्ये? निस्ता अधिकाऱ्यांच्या टेबलावर हात मारून आणि संत गाडगे बाबाचे नाव घेऊन दाखवायचं काम शून्य. त्या मेडिकलच्या त्या हॉस्पिटलमध्ये कधी जाऊन या नगरसेवकांनी पाहिलं का की तिथं दवाई आहे की नाहीये? आज ज्या नगरपालिकेच्या दवाखान्याच्या माध्यमातून या लोकांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी हे क्लास वन हे अ वर्गाची जी नगरपालिका आहे त्याचं रुग्णालय आहे. गेल्या दहा वर्षापासून तुम्ही पत्रकार महोदय आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे की त्या ठिकाणी कशा प्रकारच्या सुविधा पाहिजे होत्या. त्या ठिकाणी अजूनपर्यंत या लोकांनी एक्सरे मशीन उपलब्ध केल्या नाही, सोनोग्राफी मशीन त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या नाही, दवाई औषधे त्या ठिकाणी मिळत नाही, साधारण त्या ठिकाणी बेड्स त्या लोकांनी पद्धत चांगल्या पद्धतीने उभ्या केल्या नाही. मग हे ढोंग कशासाठी करण्यात येत आहे? कशासाठी हे ढोंग चालले? कोणाच्या दबावाखाली ढोंग निर्माण करतायत? हे जे नाटक सुरू आहे ते कोणाच्या दबावाखाली चालू आहे? एका व्यक्तीच्या बाईला नगराध्यक्ष पदावर बसवण्यासाठी तुम्ही एवढ्या नगरसेवकांचा वापर कशासाठी करताय? या ठिकाणी भाजपाच्या नगरसेवकांना लोकांनी स्वीकारलाय, परंतु भाजपाच्या नगराध्यक्षाला या ठिकाणी आणि भाजपाच्या मंत्रीला या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये स्वीकारलेलं नाही आहे, लोकांनी नाकारलेलं आहे. तुमच्या समोर ही एवढी यादी कशासाठी आणली? आणि एक नगरसेवक तिथं खूप मोठ्या जोरजोराने घोषणा देत होता, त्याचं नाव होतं पिंटू ठाकूर. तो एवढा बोंबलत होता महोदय की हे हॉस्पिटल हलना चाहिए नहीं है, ये हॉस्पिटल वैसा नहीं होना चाहिए. त्यांच्या मतदारसंघामधील या नाहटा चौकात एक U S W C centre आहे. गेल्या दहा वर्षापासून हा महोदय त्या ठिकाणी नगरसेवक आहे, परंतु त्याच्या या नाहटा चौकाच्या सेंटरमध्ये आजपर्यंत तो एकही जागेचा अधिकारी किंवा स्टाफ नर्स किंवा त्या ठिकाणी डीओ आणू शकलेला नाही. त्यांनी कधीच त्याच्याकडे पाहिलेलं नाहीये. का पाहिलं नाही? मग इथं ढोंग करायला कशाला येताय तुम्ही? जर तुमच्या प्रभागामधल्या सेंटर्समध्ये तुम्ही लोकांना सोयी उपलब्ध करून देत नाही तर मग तुम्ही अशा पद्धतीचे हे नाटकं कशासाठी लोकांना, भुसावळच्या लोकांना भ्रमित करतात? भुसावळच्या लोकांना भ्रमित करण्याचं काम तुम्ही करू नका. या ठिकाणी आम्ही शासकीय पद्धतीने या ठिकाणी संतोष भाऊ माजी आमदार राहून चुकलेले आहेत, कोणतंही काम बेकायदेशीर करत नाहीत आणि सगळं कायदेशीर होतं आणि कायदेशीरच करतील. बेकायदेशीर काम या ठिकाणी होणार नाही. भुसावळच्या जनतेच्या हितासाठी जे काम होईल तेच या ठिकाणी केलं जाईल आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये सगळं काही होईल. भुसावळ शहरामध्ये ज्या लोकांनी तिथं धिंगाणा घातला त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही एक चेतावणी देत आहोत भुसावळ शहरामध्ये नऊ वर्ष जे काही घडलं, ज्या नगर परिषदेच्या माध्यमातून जे काही लुटले गेलेलं आहे, जे काही बेकायदेशीर कामं झालेली आहेत, जे काही तुम्ही या ठिकाणी कामं केली त्या सगळ्यांचं ऑडिट करण्याचं काम आम्ही या ठिकाणी सुरू करणार आहोत. शासकीय ऑडिट करून त्या ठिकाणी कोणता रस्ता कागदावर खाल्लेला आहे, कोणती गटार तुम्ही कागदावर खाल्लेली आहे आणि कोणतं डिझेल खाल्लेलं आहे, कोणतं तुम्ही फेन्सिंग खाल्लेलं आहे, कोणते कचऱ्याच्या ठेकेच्या माध्यमातून तीस पस्तीस लोकांचे चेक घेतलेले आहे आणि वीस पंधरा लोक कुठं गायब झालेले याचा सगळ्याचा हिशोब केला जाईल. एकालाही सोडला जाणार नाही. या भुसावळ शहरामध्ये जितके नगरसेवकांनी आपली घरं भरलेली आहेत त्यांना उलथापालथ करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि या संतोष भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून, अनिल भाऊ चौधरी यांच्या माध्यमातून आणि गायत्री भंगाळे यांच्या माध्यमातून आम्ही करून दाखवू. भुसावळ शहरामध्ये आम्ही जितके लोक या ठिकाणी आज बोलतोय सगळे कायदेशीर कागदोपत्री बोलत आहोत. आम्ही खोटं काम करत नाही, खोटं काम आम्ही भुसावळ शहरामध्ये करणार नाही. भुसावळ शहराच्या ज्या जनतेने आम्हाला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे ते सर्व काम आम्ही कायदेशीररित्या पूर्ण करू आणि सगळे जे काही बडबड करणारे, धिंगाणे घालणारे, ज्यांनी करोडो रुपये खाऊन गेलेले आहेत यांच्या सगळ्यांचा हिशोब करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून भुसावळ शहरात करून दाखवू.